रामकृष्ण हरी.
दाजी.
बोला.
घराची पूजा चालू आहे.
मग.
आपल्या श्रीओमचं घरचं बांधकाम चालू करायचं आहे.
मग करा.
आता बघा, आमच्या मोठ्या भावाचं पण घर झालेलं आहे.
बंगला झाला मग.
आणि आम्हाला अशा घरात राहावं लागतंय. आणि याच्यापेक्षा आम्ही झोपड्यात राहिलो. आमच्या येडी आईनं आम्हाला लहानाचं मोठं केलं, पण बघा आता मुलं आमचे करते झाले. श्रीओम, फोड बापू नारळ. किती किती रूमाची हे?
चार रूम.
बर बर, म्हणजे निवृत्तीच्या एवढीच आहे का? थोडी मोठी आहे? बर. मिस्त्री कुठले आहेत?
हो, या इकडे.
या पूजाली या मिस्त्री. गंगेचे यमुनेचैव गोदावरी काशी नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधे कुरु. नमामि गंगे तव पादपंकजः सुरारेषुर्वन्दितं. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना आनंदघना अविनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळू आदिकेशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मनमोहन मदनमूर्ती भवतारका धरित्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा आगाहे सगुणा निर्गुणा जगत नित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरंगना बाळकृष्णा तुकाला लोटांगणी मज ठाव देवाजी चरणी हितव करीत विनवणी भवबंधनी सोडवावे. मिस्त्री कुठले येत? उमरद जवळ आहे मग. बर. गुत्तेदार गुत्तेदार तुम्हीच आहेत का? वा वा वा, छान आहे.
ठीक घ्या.
हे आमचं हो. कोणाच्या बी द्या ना. हो. आमचे सर्वात मोठे मेहुणे गावातलेच आहेत बरं, आणि त्यांच्या हस्ते आज पाया खोदणे गुरुवर्य भूदेव नंदो महाराज कवडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे आजचं मुहूर्त, या मुहूर्तावर योग्य असं पाया खोदणे चालू होत आहे. आणि मी पण आता दोन टिकास मारतो. रामकृष्ण हरी. ते मारा. नाही. जा मग तुम्ही लगेच. श्रीवम, हा? घे बापू, तुला जास्त दिवस राहायचं या घरात. काय नाव आहे मिस्त्रीचं आपल्या? भागवत दादा. वा, किती दिवसात होईल पूर्ण?
काय याच्या मनावर आहे माणूस.
बर, बर, बर.
यानं मटेरियल आणलं तर लवकरच होणार.
वा, वा, वा. छान आहे, जवळचेच मिस्त्री आहेत आमचे.
हो. यानं मटेरियल पुरविलं तर टाइम नाही लागणार.
हो. सोयाबीन काढायच्या पूर्वी व्हायला पाहिजे बांधकाम पूर्ण, नाही का? मिस्त्री जाळ्या बनवतात चांगल्या प्रकारे. मग मिस्त्री, किती वर्ष झाली चालू आहे प्रस्टिक? हा?
लय दिवस झाले.
बर, बर, बर. आता कुठं कुठं कामं चालू आहेत?
इथं सगळं चालू सगळ्यातच.
बर. ते पलीकडं शिवामोर्यात चालू आहे का तुमच्याकडेच का नाही?
बर. इकडं बाजीराव, हिम्मतराव.
हा, हा, मग ते वरती बाजीराव पजई, हिम्मतराव पजई. बर. वा, चांगलं आहे. रामकृष्ण हरी. माळ आहे पहिलं. इकडे दाखवू बाथरूम तो नको.
बाथरूम नका दाखवू.
रामकृष्ण हरी.